कंधार केंद्रातील सर्व माध्यमिक त्याचप्रमाणे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, आपल्या इथे नवीन नवनियुक्त झालेले गट शिक्षण अधिकारी मेटकर साहेब हे अतिशय उच्च विद्या उपूष म्हणजे धारण केलेले असे हे शिक्षण क्षेत्राला लाभलेले आपले गट शिक्षण अधिकारी आहेत. आणि ते आपल्या सोबत सगळ्याच बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून कंधार तालुक्याचा शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं काम करून एक आदर्श घालून द्यायचा आहे. त्याचीच म्हणून संधी की काय की साहेब आले, आपण सर्वप्रथम आपल्या सगळ्याच या केंद्रामधील सर्वच मुख्याध्यापकांनी अतिशय आपल्या मनासारखा माणूस आल्यामुळं म्हणजे शिक्षण क्षेत्राला न्याय देणारा अतिशय अभ्यासू आणि सगळ्याच्या सगळ्याला सोबत घेऊन चालणार असं हे व्यक्तिमत्व आल्यामुळं आपल्याला फार मोठा आनंद झाला आहे. आणि म्हणूनच आपण साहेबांचा सत्कार करण्यासाठी इथं आपण आलो जमलेलो आहोत. आणि सरांनी सुद्धा मोठ्या अंतःकरणाने आपला सत्कार स्वीकारला, त्याबद्दल सर्वांचं सरांचं अभिन या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. आणि आपल्या शिक्षण क्षेत्रात सर कंधार तालुक्याचं नाव महाराष्ट्र लेवलवर गेलं पाहिजे अशा पद्धतीचा आपण सर्वजण मुख्याध्यापकांनी ह्या सगळ्यांनी संकल्प करूया. आणि सर पुढील वाटचालीसाठी शंभर टक्के तुमचं आम्हाला जे जे मार्गदर्शन होईल त्या पद्धतीनं आपण पुढे जाण्याचा आपण सर्वांनी संकल्प करावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबतो.
धन्यवाद सर.
आज गट शिक्षणाधिकारी म्हणून मेटकर साहेब यांनी आज हा जो पदभार स्वीकारला त्या अनुषंगाने आज खाजगी प्राथमिक महासंघा संघ व सर्व कंधार शाळा कंधारमधील प्राथमिक शाळेचे सर्व मुख्याध्यापक आणि माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक यांनी जो आपला साहेबांचा जो सत्कार केला, साहेब आज आम्हाला असा आनंद होत आहे की आम्हाला अगोदरच इच्छा होती की एम एस साहेब गेल्यानंतर तुम्ही यावं म्हणून. ते सर्वांच्या मना मुख्याध्यापकाच्या मनामध्ये होतं की तुम्ही हा पदभार स्वीकारावा, सर्व सर्वांना घेऊन तुम्ही चालता चाललात आणि आज आपले संबंध आजपासून नाहीत, पूर्वीपासूनच आहेत. आणि तुम्ही सर्व तुमचं जे काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये जरी काम असलं तर सर्व मुख्याध्यापक प्रायमरी असो माध्यमिक असो सर्वजण मिळून आम्ही तुमच्या पाठीशी राहू. आणि तो जे काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर कोणते जरी काम असलं तर आम्ही कोणते अडू देणार नाही. तुमचे आमचं तुमच्यावर हे राहू द्या, तुम आम्ही आमचं तुमच्यावर हे ठेवू आणि सर्व शाळा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. आणि तुम्ही तुम्हाला तुम्ही या गट शिक्षणाधिकारी पदावर आल्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने आम्ही.
आज पंचायत समिती
शिक्षण विभागामध्ये वसंतरावजी मेटकर साहेब गट शिक्षणाधिकारी म्हणून या ठिकाणी नवीन पदभार स्वीकारलेले आहेत. आम्ही ऐकून आहोत साहेबांचा स्वभाव सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारा आहे आणि दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये सरांची हातोटी आम्ही बघितलेली आहे की एकदम व्यवस्थितपणे ते परीक्षा हँडल केलेली आहेत. त्याच अनुषंगानं इथं पण हा विभाग व्यवस्थितपणे सांभाळून अशी मी अपेक्षा करतो आणि आप आपल्या प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांच्या आपल्या मुख्याध्यापकांच्या वतीनं जे काही साहेबांचे आदेश असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये काही जे अडीअडचणी येतील ते सर्वजण आम्ही येऊन मिळून सोडवण्याचा प्रयत्न करूत आणि आणि साहेबांना जसं सांगल तसं आम्ही ऐकूत आणि आम्ही सहकार्य करूत आणि या कंधार तालुक्याचं नाव जिल्ह्यामध्ये कसं गाजवता येईल हा आम्ही प्रयत्न करू. या क्षणी मी साहेबांना शुभेच्छा देतो.
सर्वांना नमस्कार. आज कं कंधार पंचायत समिती इथे गट शिक्षणाधिकारी या पदाचा मी पदभार स्वीकारलेला आहे. आज पदभार स्वीकारल्याबद्दल प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापकांनी जो माझा आज या ठिकाणी सत्कार केलेला आहे त्यांचा मी सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. की आताच दोन तीन मुख्याध्यापकांनी मला शैक्षणिक आपल्या कंधारचं प्रतिक्रिया दिलेली आहेत, यामध्ये तुम्ही सर्वजण मला साथ देत देणार अशी मला इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि आपल्या कंधारचं नाव जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये उच्च स्तरावर नेण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत आणि यासाठी आपल्याला तुमच्या सर्वांची मला साथ हवी आहे. तर मी अशी आशा व्यक्त करतो की आपण सर्व मिळून एक चांगलं शैक्षणिक कार्य आपण करूया आणि आपला तालुका महाराष्ट्रामध्ये आणि आपले लेकरं जे ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत ते कसे आपल्या उच्च पदावर जातील यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. मी सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आज तुम्ही या ठिकाणी आलात आणि मला माझा सन्मान केलात, त्याबद्दल सर्वांना सर्वांचे पुन्हा एकदा मी धन्यवाद.
आदरणीय वागलगावे सर आभार व्यक्त करतील.
आजच्या या आपल्या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त आपल्या कंधार पंचायत समितीचे नूतन गट शिक्षणाधिकारी आदरणीय श्री वसंत मेटकर सर यांचं आपण सर्वांनी स्वागत केलेलं आहे.
हॅलो, काय हा इथं माझ्याकडे द्या द्या ना लगेच.
आपण सर्वांनी केलेल्या या सत्काराचे सरांनी मनपूर्वक स्वीकार केलेला आहे.
व्यवसाय सत्कार करायचा आहे.
आपण वेळात वेळ काढून आपण सर्वांनी मिळून, सर्व प्राथमिक आणि माध्यमिकचे मुख्याध्यापक या सर्वांनी मिळून आजच्या वेळ आजच्या या ठिकाणी योगदान दिला, तुम्ही उपस्थित राहिलात, सर्वांच्या वतीने आणि वसंत मेटकर साहेबांच्या वतीने सुद्धा मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
हो हो.